seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुण्याच्या काही भागामध्ये रात्री पावसाचं वातावरण अनुकूल तयार झालेलं आहे. त्यामुळे काही भागात अजूनही पावसात जोर आहे. बंगालच्या उपसागरात नेमकी काय हालचाली होत आहेत आणि त्यावर पुढील पावसाचं वातावरण अवलंबून असणार आहे. जवळपास चौदा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत जो काही मान्सूनच्या परतीचा प्रवासाचा मॅप दाखवण्यात आला आहे, यामध्ये केवळ राजस्थान आणि गुजरातचा थोडासा भाग या ठिकाणावर मान्सून मागे फिरलाय. बाकी मान्सूनची परतीच्या प्रवासाची प्रगती फारशी झालेली नाही. महाराष्ट्रातून पाच ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान मान्सूनचा परतीचा प्रवास होतो आणि याही वर्षी त्याच काळात तो होईल असा अंदाज आहे. आज बावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती असल्यामुळे मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र पावसाचं वातावरण आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात, दक्षिण कोकणात खास करून पावसाचं प्रमाण कमी असेल. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जोरदार पावसाळी परिस्थिती तेवीस तारखेला तयार होईल. उत्तर महाराष्ट्रात तिचा प्रभाव असेल, मात्र विदर्भातून पाऊस उघडतोय. मोठं पावसाळी क्षेत्र विदर्भ मराठवाड्यामध्ये जी एफ एस मॉडेलनुसार दाखवण्यात येते. चोवीस तारखेला मात्र विदर्भातला पाऊस उघडतोय. विदर्भातील पाऊस कमी होतोय, उत्तर महाराष्ट्रातील पाऊस कमी होतोय. मराठवाड्यामध्ये स्थानिक वातावरण आहे, परंतु एकूणच पंचवीस तारखेला महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती ही हलक्या प्रमाणात कमी असणार आहे. मात्र कोकण किनारपट्टीला समुद्री भागामध्ये पावसाळी मोठं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. वातावरणीय बदल सव्वीस तारखेपासून सुरू होतील आणि विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागातून नवीन सिस्टमनुसार पाऊस सुरू होईल. विदर्भ मराठवाड्यामध्ये प्रत्यक्ष नवीन सिस्टमचा परिणाम व्हायला सुरुवात होईल सत्तावीस तारखेला जी एफ एस मॉडेलनुसार. दरम्यान कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमी असेल. अठ्ठावीस तारखेला जी एफ एस मॉडेलनुसार महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा जोर असणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस अठ्ठावीस तारखेला होणारच आहे. हे वातावरण एकोणतीस तारखेलाही महाराष्ट्रावर सक्रिय असणार आहे. काही प्रमाणात याचा प्रभाव विदर्भ मराठवाड्यामध्ये जी एफ एसने तीस तारखेला दाखवलं आहे, परंतु तीस तारखेला महाराष्ट्रातून हे वातावरण कमी होईल असा अपेक्षा आहे. एक तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाची स्थिती नसणार आहे.
आपण जर न्यूमरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज बघितला तर अंदाजामध्ये हलकासा प्रभाव कमी होताना दाखवण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सिस्टम तयार होईल, ती महाराष्ट्रावरून जाईल, हे जरी बरोबर असलं तरी देखील त्याचं प्रमाण काही सर कमी होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. आज देखील महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भाचा अपवाद वगळता मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, उत्तर कोकण खास करून आज मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह विजांच्या गटासह मुसळधार पाऊस महाराष्ट्रात अपेक्षित आहे. तेवीसला विदर्भातील पाऊस उघडतोय, मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. मात्र कोकणातील पाऊस हलकासा कमी होईल. चोवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये किरकोळ पावसाळी परिस्थिती असणार आहे. पंचवीस तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाळी परिस्थिती नाही. सव्वीस तारखेलाही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस उघडलेला असेल आणि पाऊस गेला असं आपल्याला काही काळासाठी वाटू शकतं, परंतु ही वादळापूर्वीची शांतता आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाला सुरुवात होईल आणि हे वातावरण कमजोर व्हावं, महाराष्ट्रावर एवढ्या तीव्रतेने येऊ नये असे आपल्याला इच्छा आहे, परंतु नेमकी आता बघूया आपण काय होतंय, कारण सत्तावीस तारखेला पुन्हा विदर्भ, मराठवाडा दक्षिण आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या काही महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये सातारा पूर्व, पुणे पूर्व, सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड या भागात खूप पाऊस असणार आहे. त्याचबरोबर अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोलीमध्ये खूप पाऊस असणार आहे सत्तावीस तारखेला. अठ्ठावीस तारखेला देखील याचा खूप मोठा प्रभाव पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ यामध्ये असणार आहे. एकोणतीस तारखेला याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा बऱ्याच कमी होईल, परंतु कोकणामध्ये अतिवृष्टी कायम असणार आहे. आत्ताच्या अंदाजानुसार आपण बघतो की थोडं पुणे पूर्व आणि ठाणे, पालघरमध्ये किंवा कोकणामध्ये तीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. कोकणाचा थोडा भाग वगळता महाराष्ट्रातील पाऊस बराच कमी होईल.
मात्र आपण बघतो हे वातावरण जवळपास राजस्थानच्या पूर्व भागामध्ये, गुजरातमध्ये, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये पोहोचत आहे. त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाच्या निकषांमध्ये बाधा निर्माण होऊ शकते. दोन तारखेला तुरळक पाऊस महाराष्ट्राच्या काही भागात असू शकतो. तीन तारखेला केवळ तुरळक पावसाची कोकण आणि पूर्व विदर्भात शक्यता आहे, परंतु पावसाचा फार जोर नाही आहे. चार तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. पाच तारखेला किरकोळ पावसाची स्थिती दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ अशी असू शकते, परंतु विशेष पावसाचं वातावरण नाही आहे. आणि वादळी सिस्टम ही उत्तरेला सरकते आहे. अरबी समुद्रात सरकण्याऐवजी ती विरु उत्तरेला भूभागावर सरकते आहे. याचा अर्थ अरबी समुद्रात फारसा अनुकूल वातावरण वादळांसाठी नाही. आपण सहा तारखेला बघतो नवी दिल्ली, उत्तर प्रदेश या भागात हे वातावरण सरकून संपुष्टात येईल. याचा अर्थ आता मात्र सहा तारखेनंतर परतीचा प्रवास हा अतिशय गतिमान होईल आणि महाराष्ट्रातील पाऊस संपूर्णतः कधी उघडेल हा जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे की तसा महाराष्ट्रातील पाऊस एक दोन तारखेपासूनच उघडणार आहे आणि त्याच्यात सातत्य राहणार आहे, परंतु किरकोळ पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात राहील. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये खूप मोठे पाऊस नाही आहेत, सध्याचा कुठलाही तशा प्रकारचा अंदाज नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जायची गरज नाही. केवळ जी शेवटची सिस्टम सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस महाराष्ट्रावर आहे ही धोकादायक आहे. त्यानंतर मात्र फारसा पाऊस नाही आहे. आपण सहा तारखेपर्यंत जेव्हा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर आणि कोकण या विभागात त्याचा मुख्य प्रभाव आहे. त्यामुळे पहिली गोष्ट आपण लक्षात घ्या की याचा जो मुख्य प्रभाव आहे तो मुख्य प्रभाव महत्त्वाचा आहे, कारण जी सिस्टम तयार होणार आहे ती अशा पद्धतीने या भागावर परिणाम करणार आहे. त्यामुळे हा भाग आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. बाकी भागात पाऊस जरी झाला तरी महाराष्ट्रात तो कमजोर आहे, त्यामुळे फार घाबरण्याची गरज नाही. परंतु अतिवृष्टीची परिस्थिती केवळ कोकण, पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा, सांगली उत्तर भाग, संपूर्ण सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड आणि अहिल्यानगरचा थोडा भाग या ठिकाणी पावसाचा खास प्रभाव असणार आहे. नाशिक पश्चिममध्ये थोडा परिणाम राहील.
आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये ही सिस्टम सव्वीस तारखेला आकार घेईल असं बघतो. सव्वीस तारखेलाच विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाचा परिणाम देखील जाणवणार आहे. आणि ही तयार होणार का, महाराष्ट्रावरून जाणार का, या संदर्भातील खात्री आपण दररोज करतो आहोत. सत्तावीस तारखेला याचा प्रभाव सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीड या भागावर निर्माण होईल आणि त्यामुळे हे महाराष्ट्रावरून जाण्यासंदर्भात अजून कोणताही बदल हवामानात झालेला नाही आहे. कोकण किनारपट्टीला अतिवृष्टी अटळ आहे. आपण अठ्ठावीस तारखेला मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यात मोठं पावसाळी क्षेत्र बघणार आहोत. त्यामुळे नेमकी यात काय बदल होतोय ते आपल्याला बघायचं आहे. अरबी समुद्रात सुरुवातीला जरी ही जाताना सिस्टम दिसत असली तरी एकोणतीस तारखेला किनारपट्टीवर खूप त्याचा प्रभाव राहील. नंतर गुजरातवर सरकून ही राजस्थान, दिल्लीकडे सरकण्याची शक्यता आहे. कारण फारसं अनुकूल वातावरण अरबी समुद्रात नसल्यामुळे ही सिस्टम फारशी अरबी समुद्रात रमणार नाही असं दिसतंय. आजपासूनच पूर्व विदर्भातील पाऊस काही अंशाने कमी होणं अपेक्षित आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये. मात्र उत्तर महाराष्ट्रात आज पाऊस राहणार आहे, मध्य महाराष्ट्रात राहणार आहे, मराठवाड्यात संपूर्ण राहणार आहे, पश्चिम विदर्भात राहणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात राहणार आहे. दक्षिण कोकणात म्हणजेच कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये थोडा पाऊस कमी होऊ शकतो आज असा अंदाज आहे. उद्या देखील उत्तर महाराष्ट्रात हलकं वातावरण, थोडं नाशिक पूर्व भागात पावसाळी वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, पूर्व अहिल्यानगर म्हणजे शेवगाव, पाथर्डी भागामध्ये आणि बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात, सांगली पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे तेवीस तारखेला. मात्र कोकण संपूर्ण, त्यानंतर थोडा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक पश्चिम, त्यानंतर संपूर्ण विदर्भ यातील पाऊस मात्र तेवीस तारखेला उघडतोय. आणि हा पाऊस जेव्हा उघडेल तेव्हा शेतकऱ्यांना असं वाटेल अशी काही सिस्टम येणार नाही, असा काही कमी दाब येणार नाही, त्यामुळे मन बदलणार आहे. चोवीस तारखेला महाराष्ट्रात फार तुरळक पावसाचं वातावरण असणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाटणार नाही. पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रातला पूर्णतः पाऊस उघडलेला असणार आहे. सव्वीस तारखेला तीच परिस्थिती आहे, परंतु विदर्भ मराठवाड्यातून पावसाला सुरुवात होईल. नवीन तीव्र कमी दाब महाराष्ट्राकडे सरकेल. अठ्ठावीस याचा धावता अंदाज घेणार आहोत आपण. धावता अंदाज बघूयाच आपण. दिसतंय आपल्याला की सांगली पूर्व, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागासहित मोठा परिणाम याचा महाराष्ट्रावर होण्याची शक्यता कायम आहे. रायगडच्या काही भागात आणि मुंबईसह ठाणे, पालघरच्या काही भागामध्ये, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला बघायला मिळणार आहे. हे थोडं अरबी समुद्रात सरकण्याचा प्रयत्न करेल, परंतु अरबी समुद्रात अनुकूल वातावरण असल्यामुळे ते पुन्हा किनारपट्टीकडे सरकण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एकोणतीस तारखेपर्यंत त्याचा परिणाम आपल्याला मुंबईसह ठाणे, पालघर, नाशिक या विभागात अनुभवायला मिळेल. तीस तारखेनंतर मात्र याचा प्रभाव महाराष्ट्रातला कमी होणार आहे. तसा एकोणतीसला रात्रीच याचा प्रभाव कमी होईल आणि आपण बघतो की महाराष्ट्रातला पाऊस एक तारखेला बऱ्यापैकी आपल्याला उघडल्याचं जाणवणार आहे. एक तारखेला थोडं कोकण किनारपट्टी आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असू शकतं, थोडं पूर्व विदर्भामध्ये. दोन तारखेला तसं महाराष्ट्रात फार विशेष वातावरण नाही आहे. तीन तारखेला थोडं पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण आहे. कोकणात थोडे हलक्या सरी असू शकतात, परंतु पावसाचा जोर नाही आहे. पूर्व विदर्भाचा अपवाद वगळता आणि कोकणाचा अपवाद वगळता विशेष पावसाचं वातावरण महाराष्ट्रात चार तारखेला नाही आहे. पाच तारखेला थोडं पुणे, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर, बीड दक्षिण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पूर्व विदर्भातील काही भागात पावसाचं वातावरण आहे, परंतु फार दमदार अशा प्रकारचं नाही आहे. पूर्व विदर्भात पाऊस आहे. सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस आहे, परंतु अतिशय हलक्या स्वरूपातला आहे. पूर्व विदर्भातलं वातावरण मात्र थोडं चांगलं आहे. मात्र आता एकूणच आपण लक्षात घ्या की आपण जेव्हा एक तारखेपासून सहा तारखेपर्यंत अंदाज बघतो तेव्हा अतिशय किरकोळ अशा प्रकारचं पावसाळी वातावरण आहे आणि या दरम्यान उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या ठिकाणचा पाऊस तर पूर्णतः उघडलेलाच आहे. पश्चिम विदर्भातील पाऊस उघडलेला आहे, परंतु पूर्व विदर्भात वातावरण तयार होतं आहे. या ठिकाणावरून जे काही मान्सूनचा परतीचा प्रवास आहे तो अतिशय गतिमान होणार आहे आणि त्यामुळे पाच तारखेपासून पुढे बारा तारखेपर्यंत मान्सूनची परतीच्या प्रवासाची प्रगती होईल आणि पंधरा तारखेपर्यंत मान्सून भारतातून निरोप घेईल असा अंदाज आहे. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये फार पाऊस होणार नाही. आपल्या व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.